आपल्या समोर भारूड सादर होतंय श्री संत एकनाथ महाराज यांचं भारूड मन मंदिरा गजर भक्तीचा. ऐकूया गजर महादेवाचा. आपण ऐकूया सुंदर असं भारूड. वा राहुल महाराज, क्या बात है. काल पक्वत लागलं होतं काय? टाळी वाजवा. या माऊली अनया आई राधा सदानंदीचा हर हर. वा वा पेटी मास्तर. हो हो, सुंदर पेटी मास्तर, सुंदर मृदंगाचार्य आमचे राहुल महाराज. सर्व महाराज लोकांना विनंती, गावातल्या कुणी जायचं नाही, कृपया सर्वांनी बसायचे. चाहीवले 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 भेळवले चाहीवले येऊ द्या पुढं. प्रसिद्ध चहा आहे आपल्या शिरदेवीचा. फक्त एकदाच प्या, डबल कोणी पिऊ नका. चाहीवले चाहीवले चाहीवले. गिरायक नाही, वापस गेले ते. इकडे या. अहो पाटील, इकडे इकडे. भोळ दैवत आहे बरं का. आपलं काय करायचं बाबा, या इकडे द्या. बारकाले पोरात काय तड चालली की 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 बारकाले पोर दिन यांना बी पेवती विचारला काय. हे माझ्या बहिणीचे पोर, सख्या बहिणीचे. हे चहा दाखवते का पाहिजे ते नुसतं घेऊन चालले असं. ही खुर्ची एक जण उठला बरं, घोडी उठला एक जण कोणतरी पाठीमागे उठला बरं. अगं तसं वा, याला मध्ये माणसं शिरदेवीचे माणसं लय भारी गाड्या. वा, प्रामाणिक माणसं इथं. वा, ती घोडी लाथ आणि एखाद्याला.
ते बाबाला अय आणि चेंगरले खाली. या पुढं बुरांडे साहेब, पुढे या सगळे. शिंदे पाटील आपण या पुढं, इकडे या, इकडे. हे जागा शिल्लक आहे इथं. काय काय पेरायचं काय इथं? काय काय लसूण लावायचं आहे? आपण या पुढं. हे रामो पुढे या सगळे. सगळे ओळखीचे पोरं हा. जाऊ ना काय बाबा हो, जाते घरला निघून. सुरू. हरी हरी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया ठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. ज्या ज्या ठिकाणी मन जाये माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. श्रीनाथ यांचा अधिकार ऐसा, पाणी भरितो देवद्वारकेचा. तयाच्या चरणावरी ठेविला माथा, नमस्कार माझा सद्गुरु एकनाथा. कैलासी राहणार शिवचंद्र मोळी, फलिंद्र माता मुकुटी झळाळी. कारुण्य सिंधू भव दुःखहारी, तुझे न शंभो मज कोण तारी. पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. ब्रह्म एकनाथ महाराज की जय. हनुमान महाराज की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. भवानी माता की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्म संभाजी महाराज की जय. बोल भाई सब संतन की जय. राहिले सायले महाराज की जय. हर हर हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम राम कृष्ण हरी हो हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी
जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम राम.
जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय हो. जय जय राम, जय जय राम, जय जय राम. हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी तो विठ्ठल बरवा बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी तो. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर तो. सुरुवात झाली कार्यक्रमाला भारुडाच्या. कोणी उठ नका, शांत बसा. उठून कोणी जाईन त्याला चिकन गुन्ह्या होईन. हे तिघी जणी सोडून आता कोणी उठाच नाही. उठून जर कोणी गेलं ना वाटत काय झालं तर आपली जबाबदारी नाही. काय होईन काय होईन, काहीच नाही व्हायचं, कुणीच नाही जायचं. सगळे शांत बसायचं, भरपूर भरपूर हसायचं. हसल्याने आयुष्य वाढतं, रडल्याने कमी होतं. काय माणसं रडक्या तोंडाची. पाचशे टन ऊस जाऊ दे, दोनशे क्विंटल कापूस होऊ दे आणि पुढून कोणी येऊ दे, राम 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 राम. ओळखून घ्यायचं, लवकर मरतंय, वाचत नाही, लवकर मरतंय. हसा, देवापुढे बसा, परमेश्वर तुमचं कल्याण करीन. देवाची ही द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीची आरिसा दिल्या पण हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी. बऱ्याच लोकांना माहित नाही कोणत्या पुण्याची. खेड्याचा महिला मंडळ दिंडीत जातं, दोन मुक्काम पुण्यात, आणि पुण्यात फिरत एक म्हणती गंगो ये गंगो ये गंगो, दुसरी म्हणजे काय ग रंगो, काय बांधकाम गये, काय बांधकाम माय. तिसरी म्हणली अगं मंडू ये मंडो, याच्यामुळेच हरिपाठात निघत ग, हरिपाठात निघत. चौथी म्हणली काय ग पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, केवढं पुन्हा.
बऱ्याच जणांना माहित नाही कोणत्या पुण्याची. जिधर जिधर तेरा भाई उधर उधर मेरा भाई. कोणाच्या कोणाला मेळ नाही, चाललंय चलतंय बरं. महाराज म्हणतात जेणे या देवाच्या पुढे नाव घेतलं त्या पुण्याची गणना कोण करी. सर्वांनी शांत बसायचं, भरपूर हसायचं. असे हसणारे लोक पाहिजे नाही का राहुल महाराज? आपल्या गावाचे लोक चांगली आहेत, हसतीत. काय काय गावात लोक हसत नाहीत, कणत येत, हसतच नाहीत लोक. असे हसले पाहिजे. हसले की व्होल्टेज वाढतं, कलाकार व्होल्टेज. सिस्टीम सुंदर आहे आमच्या माऊलीची बरं का, सुंदर. एक अभंग गातो महिला करता. अभंग आहे पंढरपूरच्या पांडुरंगाचा. भक्त मंडळी पंढरपूरला गेले, चंद्रभागा गच्च भरली, पांडुरंगाचं मंदिर दिसते पलकड, आलकड भक्त उभा राहिले. महिला मंडळ आपल्या गावच्या भजनी मंडळ आहेत बरं का. मी लय वेळेस इथं भजन होतं सुरू, इथून आमची गाडी जायची आणि इथं भजन ऐकायचो यांचं. पांडुरंगा मी पतंग तुझ्या हाती धागा, पंचतत्वाचा केला पतंग, धागा आवरी पांडुरंगा पांडुरंगा. महिला म्हणते भजन लय भारी असते बार. माझी आई भजन करती. हो, आईने भजन सुरू केलं, जे जे रामा कृष्ण हरी. मला बाई स्वरातून गेलंय, गप म्हणली बांडे, गप म्हणली, तुला काय कळत रे? आमचं भजन आहे महिलांचं, आवडीने भजन आहे बरं का. प्रेमाविन भजन, नाकाविन मोती आणि अर्थाविन पोती वाचून काय, हे प्रेमाचं भजन आहे. महिला मंडळ भजन करताय, ऐका तुमच्याकरता खरा अभंग आहे बरं का विशेष. भक्त मंडळी म्हणतात मला अलकडी देवा आणि मला पलकडणी, काय तुझ्या नामाचा महिमा ऐकूया. अलीकड ये मला पलीकड ये रे पांडुरंगा, भीमा भरली चंद्रभागा. अलीकड ये मला पलीकड ने रे पांडुरंगा, भीमा भरली चंद्रभागा. अलीकड ये मला हो, तुझ्यासाठी आले रे पंढरीला, पांडुरंगा भेट दे ना मला. अलीकड ये मला पलीकड रे पांडुरंगा, भीमा भरली चंद्र भागा. ओ अलीकडं ये मला पलीकडं ने रे पांडुरंगा, भीमा भरली चंद्र. हरी बोल. ओ तुझ्या नामाचा महिमा लई थोर, साधू संताच माहेर घर. अलीकडं ये मला पलीकडं ने रे पांडुरंगा, भीमा भरली चंद्र भागा. अलीकडं ये मला पलीकडं ने रे पांडुरंगा, भीमा भरली चंद्र भागा. ओ तुका पंढरीला गेला, पुन्हा जन्म नाही आला. अलीकडं ये मला पलीकडं ने रे पांडुरंगा, भीमा भरली चंद्र भागा. अलीकडं ये मला पलीकडं ने रे पांडुरंगा, भीमा भागा.